Bhadgaon तालुक्यातील गुढे येथे आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता श्री संत सावता नवदुर्गा मित्रमंडळ यांकडून गुढे गावासाठी किरडी डोली लोकार्पण सोहळा पार पडला. नवतरुणांनी इतर खर्च न करता गावासाठी काहीतरी द्यावे या भावनेने गुढे गावासाठी किरडीचे लोकार्पण केले. या तरुण मंडळींचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला गुढे गावाचे लोकनियुक्त सरपंच कल्पनाबाई उत्तमराव महाजन, युवा नेते हरीश महाजन, ग्रामविकास अधिकारी RD Patil, तलाठी संजय सोनवणे, कृषी सहाय्यक सिद्धेश्वर पाटील, ग्रामपंचायत सदस्य, गावातील ग्रामस्थ, पत्रकार विठ्ठलराव मराठे, पत्रकार श्याम देसले तसेच नवदुर्गा मित्र मंडळातील सर्व सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते.
गावामध्ये तरुण हे चांगल्या पद्धतीने काम करत असतात. 24 तास वायफळ खर्च न करता आज ग्रामपंचायतीला आज त्यांनी डोली ही दिलेली आहे. लोकार्पण आजच्या तारखेला होत आहे.
त्याने मौत झालं की तेव्हा तिथं पाहिलं की जी जुनी डोली आहे ती पूर्णपणे तुटलेली होती. जे वरचं जे होतं ना ते पण तुटलं. तेव्हा तिथे तांबडे वगैरे बांधायचे. त्यामुळे आम्ही एक ठरवलं की आपल्याजवळ ती वेस्ट वायावर खर्च करणार आहे, त्याच्यापेक्षा आपण एक गावासाठी एक डोली देऊ.
तर होतकरू तरुण असतील आणि ते जर समाज उपयोगी काम करत असतील आणि त्यांना जर माझ्या ग्रामपंचायतीचं सहकार्य लागत असेल तर मी ग्रामपंचायतीच्या वतीने आणि व्यक्तिशः दिलीप पाटील ग्रामसेवक म्हणून मी त्यांच्या पाठीमागे कधीही उभा असेल. त्यांचा ग्रामसेवक म्हणून नाही तर मी त्यांचा मित्र म्हणून त्यांना सहकार्य करण्यास वेळप्रसंगी मला माझ्या खिशातून वर्गणी अशा विधायक कामासाठी त्यांनी मागितली तर माझा हात कधीही पुढे असेल त्यांच्यासाठी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.